माऊली रामकृष्ण हरी. अध्याय सतरावा, श्रद्धा त्रय विभाग योग. या अध्यायात माऊलीने श्रद्धेचं महत्त्व, श्रद्धा कशी आहे, श्रद्धेचे प्रकार कसे, हे अध्यायात सांगितलेले आहेत. सर्वप्रथम माऊली नम्रता कशी असावी, त्यासाठी ज्याप्रमाणे मीठ पाण्यात विघरल्यावर मिठाला पाण्यापासून बाजूला करता येत नाही ना, तशी आपली श्रद्धा असावी हे माऊली सांगतात. शास्त्राची वेगवेगळे मतं आहेत. शास्त्राची मतं हे कधीही एकरूप होणार नाही, म्हणून उत्तम ते आपण घेत चालावं. आपली श्रद्धा आपल्या गुणानुसार नेहमी वाढत जाते हेही माऊली इथे सांगतात. श्रद्धा ही तीन प्रकारची, सात्विक, राजस आणि तामस. सात्विक श्रद्धा देवाची भक्ती करण्यासाठी असते, त्याच्यामध्ये फळाची अपेक्षा नसतेच. राजस श्रद्धा ही राक्षसाची, दानवांची पूजा करणारे लोक राक्षस श्रद्धे राजस श्रद्धेचे असतात. ते फळाच्या अपेक्षेनेच तपश्चर्या करतात. जसे दानवाने तपश्चर्या केली ती फळाची अपेक्षा धरून. तामस श्रद्धा भूत पिशाच यांना प्रसन्न करून घेण्यासाठी जे काही लोक वैद्य, हकीम, काळी जादू, पांढरी जादू करणारे लोक जे असतात ना, ते मूर्खपणे कर्म करतात. त्यांची श्रद्धा भूतावर पिशाच्यावर असते, ती श्रद्धा होय. चांगल्या श्रद्धेने आचरण करणारा माणूसच तरतो हे माऊली येथे सांगतात. याचप्रमाणे माऊली सांगतात आहार कसा असावा. आहाराचंही महत्त्व माऊलीने सांगितलेलं आहे. तर सात्विक आहार जो असतो ना, तो आपल्यासाठी रसभरीत, सुरस, स्निग्ध, समाधानी होणारा सात्विक आहार. तर राजस आहार अति कडू, अति आंबट, अति खारट, अति उष्ण, अति तिखट, अति रुक्ष, शरीराचा दाह करणारा, दुःख शोक निर्माण करणारा राजस आहार. तर तामस आहार म्हणजे थंड, नीरस, दुर्गंधयुक्त, शिळे, उष्टे, विटलेले, अपवित्र असा जो काही आहार असतो तो तामस आहार होय. मग आहारसुद्धा कसा घ्यावा हे माऊली इथे सांगतात. यज्ञाचे प्रकार माऊली इथे सांगतात. सात्विक यज्ञ फळाची अपेक्षा न करता केलेलं यज्ञ, म्हणजे जसं तुळशीचं झाड आपण लावतो, फळ येत नाही पण तरीसुद्धा झाड लाव श्रद्धेने लावतोच ना, तशी श्रद्धा असावी, त्याला सात्विक यज्ञ असं म्हणतात. राजस यज्ञ फळाच्या अपेक्षेने केलेलं, प्रतिष्ठेसाठी, मोठेपणासाठी केलेलं यज्ञ. तामस यज्ञ शास्त्रविधीला सोडून फक्त आणि फक्त देखाव्यासाठी केलेलं यज्ञ तामस यज्ञ होय.
माऊलीने तपाचेही तीन प्रकार या अध्यायात सांगितले. शारीरिक तप, वाचिक तप, मानसिक तप. शारीरिक तप म्हणजे तीर्थयात्रा करणारे, ज्योतिर्लिंग, विष्णूचे धाम स्थळ, चारीधाम यात्रा करणारे हे शारीरिक तप करणारेच होय. तीर्थयात्रा करणे उत्तमच आहे, परंतु जो तीर्थयात्रा करतो त्याने घरातील आईवडिलांची सेवा केली ना तरी त्यांना सर्व तीर्थयात्राचं फळ मिळतं, हे माऊली इथे आवर्जून सांगतात. कारण सर्व तीर्थाचं माहेर हे आईवडीलच आहेत. म्हणून जो आईवडिलाची सेवा करतो त्यानेच तीर्थयात्रा करावी. नाहीतर तीर्थयात्रा करतोय आणि आईवडिलाची सेवा करतच नाही, त्याच्या तीर्थयात्रेला शून्य किंमत शास्त्राने दिलेली आहे. गुरुची सेवा करणारा, संतांची सेवा करणारा हा तीर्थ शारीरिक तपाला पात्र ठरतो. वाचिक तप नेहमी सत्य बोलणारा, प्रिय बोलणारा, हितकारक बोलणारा, स्तोत्र मंत्राचा उच्चार करणारा, पारायण करणारा, सतत भक्तीत मग्न असणारा, सज्जनाचं जे जे बोलणं असतं ना तेच वाचिक तप होय. मानसिक तप रागद्वेषरहित निष्कपट वृत्तीने लोकाचं हित जपणारा हा वाचिक तपाचा अधिकारी असतो. इथपर्यंत माऊलीने ओवी क्रमांक दोनशे पंधरापर्यंत एवढे विषय प्रतिपाद्य केलेले आहेत. रामकृष्ण हरी.